आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात कृषी पदविकाधारकांनी आज आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी मुख्य प्रशासकीय इमारतीमधील कुलगुरूंच्या दालनासमोर धरणं आंदोलन केलं. मागील 2 वर्षात पात्रताधारक विद्यार्थ्यांना PhDसाठी परीक्षा न घेता फेलोशिप द्यावी, संशोधन आदी छात्रवृत्ती व मिळणाऱ्या विद्यार्थ्यांना विद्यापीठ स्तरावर अर्थसहाय्य पुरविणारी कमवा आणि शिका या धर्तीवर योजना कार्यान्वित करावी, आचार्य पदवी अभ्यासक्रमाला व्यावसायिक दर्जा प्रदान करावा, विद्यापीठाच्या रखडलेल्या भरत्या पूर्ण कराव्यात आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. या मागण्यांकडे कुलगुरूंनी लक्ष देऊन सर्व मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात अशी मागणी या कृषी पदविकाधारकांनी केली आहे. या धरणा आंदोलनानंतर मागण्यांचं निवेदन कुलगुरूंना सादर करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील केली. धरणे आंदोलनाला मोठ्या संख्येनं कृषी पदवीधारकांची उपस्थिती होती. पश्चिम बंगाल या राज्यात मॉब लिंचिंगच्या घटनेतून महिला सन्मान व महिला सुरक्षेला छेद दिल्याच्या निषेधार्थ येथील प्रभावती नारी मंचाच्या संतप्त महिला सदस्यांनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या माध्यमातून निवेदन सादर करत संबंधितांच्या विरोधात केंद्रीय गृह मंत्रालयानं कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात आज प्रभावती नारी मंचाच्या ॲडव्होकेट संगीता परिहार, प्रीती वैद्य, क्रांती हमदापूरकर, रेखा हरदास, अनिता कुलकर्णी, शीला गिरी, प्रतिभा बोरीकर, अभिलाषा पाचपोर, उषा मिसाळ, शशी अय्यर, गीता मुरक्या, सुनीता मानधने, विद्या चौधरी, छाया मोगले आदींनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन निवेदन दिलं. या भेटीतून केंद्रीय गृह मंत्रालयाला पश्चिम बंगालमधील त्या सर्व घटनांचं तपशीलवार निवेदन सादर केलं. पश्चिम बंगालमध्ये संविधानाची सर्व तत्व बाजूला ठेवून तालिबानी पद्धतीनं शासन चालवले जात असल्याचा गंभीर आरोप देखील यावेळी या महिलांनी केला आहे. परभणी शहरातल्या वार्ड क्रमांक 3 व शहरातील विविध वार्डातील मूलभूत समस्यांबाबत महापालिकेच्या आयुक्तांना शिवसेनेच्या वतीनं आज निवेदन देण्यात आलं. शहरातल्या कुशीनगर, तुळजाभवानीनगर, अंबिकानगर, करीमनगर, विश्वासनगर, साईबाबानगर, भीमा कोरेगाव नगर, सम्राटनगर, सरगम कॉलनी, सागर कॉलनी, धार रोड, शनिवार बाजार ते महाराणा प्रताप चौक येथील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. या रस्त्यांवर अनेक खड्डे पडले आहेत. त्या ठिकाणी तात्काळ मुरुम टाकण्यात यावा. ज्या ज्या ठिकाणी पोलवरील लाईट बंद आहे ते चालू करण्यात यावेत. मलेरिया, डेंग्यूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी नाल्या व्यवस्थित साफ करून घेण्यात याव्यात आदी मागण्या शिवसेनेच्या वतीनं करण्यात आल्या आहेत. यावेळी जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे, धम्मदीप रोडे, गणेश सूळ, संजय पोळ, सिंधू चौधरी, नागेश काकडे, पूजा पाटील आदींची उपस्थिती होती.
आज दिनांक 5 जुलै 2024 रोजी जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज माननीय मनपा आयुक्त परभणी महानगरपालिका यांना वार्ड क्रमांक 3 आणि परभणीतल्या सर्वच वार्डामध्ये जी रस्त्यातील जी खड्ड्यांची अवस्था झालेली त्या खड्ड्यामध्ये मुरुम टाकण्यात याव्या संदर्भात निवेदन देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर ज्या पोलवरील लाईट बंद येते लाईट लवकरात लवकर सुरू करण्यात यावे. त्याचबरोबर बऱ्याचशा ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आता पाणी डबक्यामध्ये पाणी साचल्यामुळं मलेरिया आणि डेंग्यूचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता नाकारता येत नाही, त्यामुळे फॉगिंग फवारणी चालू करण्यात यावी या संदर्भातलं निवेदनसुद्धा त्यांना देण्यात आलेलं आहे. वार्ड क्रमांक 3 मधील जर आपण पाहिलं गेलं साईबाबा नगर, सरगम कॉलनी, विश्वासनगर, करीमनगर, सम्राटनगर, कुशीनगर, तुळजाभवानीनगर, भीमाकोरेगाव नगर, सागर कॉलनी या सर्वच परिस्थितीमध्ये या ठिकाणी जे लहान मुलं शाळेत ये जा करतात किंवा जे गरोदर माता भगिनी आहेत किंवा जे दिव्यांग लोक आहेत त्यांना येताना रस्त्याने ये जा करताना फार अतिनात परेशानीनं सामोरं जावं लागत होते. त्या ठिकाणी लवकरात लवकर मुरुम टाकण्यात यावं आणि ज्या नाल्या तुडुंब भरलेल्या आहेत त्या नाल्यातला गाळ साफ करण्यात यावा अशा संदर्भातलं निवेदन आज जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे यांच्या माध्यमातून महानगरपालिका आयुक्तांना देण्यात आलेलं आहे.
केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन परभणीचे जिल्हाध्यक्ष संजय मंत्री यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. वैद्यकीय क्षेत्रात आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे, नेतृत्व कौशल्य गुण असणारे प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणजे केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष संजय भाऊ मंत्री हे होत. परभणी जिल्ह्यातील केमिस्ट बांधवांचे प्रश्न सोडविण्यासाठी ते सदैव तत्पर असतात. केमिस्ट बांधवांच्या प्रश्नांवर नवीन फार्मासिस्ट ॲक्ट आदींसाठी संघटनेच्या वतीनं विविध कार्यशाळा व चर्चासत्रांचं त्यांनी आयोजन केलं आहे. केमिस्ट बांधवांचं आरोग्य उत्तम राहावं, संघटनेत एकतेची भावना निर्माण होण्यासाठी विविध क्रिकेट स्पर्धांचं ते आयोजन करत असतात. पर्यावरण रक्षणासाठी वृक्षारोपणासह विविध सामाजिक उपक्रम देखील त्यांनी राबवले आहेत. अशा या सर्वगुण संपन्न समाजाच्या सर्व बांधवांची काळजी वाहणाऱ्या संजय भाऊ मंत्री यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत सरकारी कामगार कार्यालयाच्या वतीनं बांधकाम कामगारांना संसारोपयोगी भांडी संच वाटप करण्यात येतोय. नांदखेडा रस्त्यावरील वितरण कार्यालयात कामगारांच्या रांगाच रांगा लागल्यामुळे भांडे वितरणाचा चांगलाच बोजवारा उडाला. संसारोपयोगी भांडे वितरण केंद्र नांदखेडा रोड येथील केंद्रावर बांधकाम कामगारांनी एकच गर्दी केल्यामुळे इथं हजारो बांधकाम कामगार ऊन पावसाची पर्वा न करता दिवसभर आणि रात्री उशिरापर्यंत रांगेत उभे राहत असल्याचं दिसून आलंय. नांदखेडा रोड परिसरात सरकारी कामगार कार्यालयाचं वितरण केंद्र असून तिथं संसारोपयोगी भांडे संचासाठी हजारो बांधकाम कामगार दररोज उभे राहत असल्याचं दिसून येतं. थायलंड इथं मुख्यालय असणारी व जगातील 30 देशांमधील 75 पेक्षा अधिक संघटनांसोबत बुद्ध धर्माची प्रचार प्रसार करणारी वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट ही आंतरराष्ट्रीय स्तरावरील ख्यातनाम संस्था आहे. वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्टचे अध्यक्ष पूज्य भदंत डॉक्टर पूर्णचाई पालोम धम्मो यांनी संबोधी अकादमीचे अध्यक्ष तथा संस्थेचे भारतातील केंद्रप्रमुख समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांची वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्टच्या युवक विकास व सबलीकरण कार्यक्रमाच्या उपाध्यक्षपदी निवड केली आहे.
याबाबतचं पत्र त्यांना नुकतंच पाठवण्यात आले. भीमराव हत्तीअंबिरे यांची नियुक्ती 4 वर्षासाठी करण्यात आली. उपाध्यक्ष म्हणून कार्य करताना हत्तीअंबिरे यांना वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्टच्या कार्यामध्ये युवकांचा सहभाग वाढवणं, युवा बौद्ध नेतृत्व विकासाच्या संधी निर्माण करणं, अध्यक्षासोबत मिळून युवक विकास कार्यक्रमाची योजना तयार करणं, अंमलबजावणी करणं आदी जबाबदाऱ्या त्यांच्यावर सोपवण्यात आल्या आहेत. त्यांच्या या नियुक्तीबद्दल सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन करण्यात आलं आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या पाथरी शाखेतील खातेदार असलेल्या शिक्षकाचा अपघातात मृत्यू झाल्यानंतर त्याच्या वारसांना तात्काळ 25 लाखाच्या विम्याचा धनादेश वाटपाची कारवाई बँकेनं केली आहे. बँकेत मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते हा धनादेश देण्यात आला आहे. पाथरीच्या बीबी फातेमा स्कूल इथं कार्यरत शिक्षक अब्दुल वाजिद अन्सारी यांचा मागील काही दिवसापूर्वी विद्युत प्रवाहाच्या संपर्कात आल्यानं अपघाती मृत्यू झाला होता. मृत शिक्षक हे जिल्हा बँकेच्या पाथरी शाखेतील खातेदार तसेच कर्जदार होते. बँकेच्या वतीनं पगारदार शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचा 25 लाखाचा अपघाती विमा बँकेकडून काढलेला होता. त्यामुळं या खातेदाराला विमा सुरक्षा कवचाचा लाभ झाला. 4 जुलै रोजी बँकेच्या पाथरी शाखेत एका कार्यक्रमात सदर शिक्षकाच्या वारसदार श्रीमती नाझिमा बेगम अब्दुल वाजिद यांना 25 लाखाचा धनादेश बँकेचे संचालक दत्तराव मांदळे, मुख्य कार्यकारी अधिकारी VR Kurundkar, Mundaji Bhale Patil, GD Shinde आदींच्या उपस्थितीत देण्यात आला.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित
श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी.
प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CETची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी
8087271670.
8329559582 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
मराठा आरक्षण चळवळीचे नेते मनोज जरांगे पाटील हे 7 जुलै रोजी परभणीत येणार असून त्यांच्या उपस्थितीत संवाद यात्रा व रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. या पार्श्वभूमीवर वाहतूक व रहदारीचा प्रश्न उद्भवू नये म्हणून पोलीस प्रशासनाकडून शहरातील वाहतूक मार्गामध्ये बदल करण्यात आला आहे. मनोज जरांगे 7 जुलै रोजी जिल्हा दौऱ्यावर येत असून पाथरी रोडवरील विसावा चौक येथून ते रॅलीला सुरुवात करणार आहेत. ही रॅली जेल कॉर्नर मार्गे Maharana Pratap Chowk, police petrol pump, Andhra bank, Shivankar Chowk, Shivaji Chowk, Gandhi park, Narayan Chaal, Visawa कॉर्नरवरून doctor Babasaheb Ambedkar पुतळ्याजवळ पोहोचेल. तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत रॅली काढण्यात येईल. या दरम्यान वाहतूक आणि रहदारीचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी वाहतूक मार्गात बदल करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार शहरातील Vasmat road, Gangakhed road, Jintur road व पाथरी रोड मार्गे येणारे वाहनं रविवारी सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत सर्व प्रकारच्या जड वाहनांची रहदारी बंद करण्यात येणार आहे. या कालावधीसाठी जड वाहनं पर्यायी मार्गाने वळवण्यात येणार आहे.
पंढरपूर इथं आषाढी यात्रेसाठी परभणी विभागातून वारकऱ्यांच्या सेवेसाठी तब्बल 240 विशेष बसचं नियोजन करण्यात आलं असून विभागातील 7 आगारातून या बसेस धावणार आहेत. आषाढी यात्रेच्या निमित्तानं दर्शनासाठी पंढरपुरात मोठ्या संख्येनं भाविक जमत असतात. यावर्षी आषाढी यात्रेचा कालावधी 13 जुलै ते 22 जुलै असून 15 जुलै रोजी रिंगण सोहळा तर मुख्य यात्रा 17 जुलै रोजी संपन्न होणार आहे. त्यासाठी भक्त रेल्वे, बस, खाजगी वाहन यांचा वापर करत पंढरपूरला जात असतात. तसंच मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त हे वारीत पायी सहभागी होत असतात. हे भक्त परतीच्या वेळी अनेक वेळा वाहनाचा प्रवास करतात, त्यामुळे वाहतूक व्यवस्थेवर एकाच वेळी मोठा ताण पडतो. यासाठी परभणी विभागातून हिंगोली आणि परभणी जिल्ह्यातील भाविक भक्तांसाठी 240 विशेष बसचं नियोजन 12 जुलैपासून करण्यात आलं असल्याची माहिती देण्यात आली आहे.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
सरकारी जमिनीवरील अतिक्रमण हटवण्याच्या न्यायालयाच्या निर्णयानंतर होणारी कारवाई स्थगित करावी या व अन्य मागण्यांसाठी गुरुवारी उपजिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला आहे. मागील 30-40 वर्षापासून सरकारी व गायरान जमिनीवर असलेले अतिक्रमण हटवण्याच्या न्यायालयाच्या निर्णयानंतर होणारी कारवाई स्थगित करावी या मुख्य मागणीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या नेतृत्वात सेंट्रल नाका, बसस्थानक, सेलू कॉर्नर मार्गे उपजिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी शैलेश लाहोटी यांना निवेदन सादर करण्यात आलं. माजी नगरसेवक इम्रान हुसेनी यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शहरातील प्रभाग क्रमांक 6चे कर्तव्यदक्ष महानगरपालिका सदस्य सय्यद इम्रान हुसेनी उर्फ इम्रान लाला यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. सय्यद इम्रान हुसेनी हे परभणी शहरातील नागरिकांच्या विविध प्रश्न, समस्या व अडचणी सोडवण्यासाठी सदैव तत्पर असतात. नागरिकांच्या विविध मूलभूत सुविधांसाठी त्यांनी महापालिका प्रशासनाला अनेक वेळा धारेवर धरून नागरिकांचे प्रश्न सोडवले आहेत. अशा कर्तबगार महानगरपालिकेच्या माजी सदस्य इम्रान हुसेन यांना मित्रपरिवाराकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. परभणीच्या वसंतराव नाईक कृषी विद्यापीठातील मुलांच्या वसतिगृहाची अत्यंत दुरावस्था झाली आहे. तर कुलगुरू म्हणतात मुलांची राहण्याची व्यवस्था खूप छान आहे, मात्र प्रत्यक्षात त्या ठिकाणी परिस्थिती अत्यंत विदारक आहे. या वसतिगृहामध्ये साधे पंखे देखील नाहीत. विद्यार्थ्यांना झोपण्यासाठी कॉट देखील व्यवस्थित नाहीत. या ठिकाणी विद्यार्थ्यांना स्वखर्चातून कूलर आणून लावावे लागत असल्याचंही विद्यार्थ्यांनी सांगितलं. तर कुलगुरूंनी दगडी हॉस्टेलला जाऊन एकदा पाहणी करावी अशी मागणी या वसतिगृहातील विद्यार्थ्यांनी केली आहे.
सेलू तालुक्यातल्या काजळे रोहिणा इथं 4 जुलै रोजी वृक्ष लागवड 2024 अंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इथं वृक्ष लागवड करण्यात आली आहे. यामध्ये फुलांची झाडं, फळांची झाडं तसंच शोभिवंत झाडं अशा प्रकारची झाडं लावण्यात आली आहेत. यावेळी गटविकास अधिकारी अमित कुमार मुंडे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. कार्यक्रमाला विस्तार अधिकारी शिंदे, मधुकर उमरीकर, अर्चना इंद्रोके, ग्रामसेवक राजीव बावळे, डोईफोडे, सत्यनारायण निर्वळ आदींची उपस्थिती होती. सेलू वालू रस्त्यावरील ब्राह्मणगाव पाटीवर भरधाव येणाऱ्या मॅक्स गाडीच्या चालकानं दुचाकीला जोराची धडक दिल्यानं या अपघातात दुचाकी चालक जखमी झाला आहे. 29 जून रोजी ही घटना घडली होती. या प्रकरणी मॅक्स गाडीच्या चालकावर 3 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजता नवीन कायद्यानुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ब्राह्मणगाव पाटीवर पांढऱ्या रंगाची मॅक्स गाडी क्रमांक MH 38 1260 ही निष्काळजीपणे गाडी चालवणाऱ्या चालक नागोराव वाटोरे यानं या रस्त्यावरून समोर येणाऱ्या दुचाकी क्रमांक MH 22 AY 3211 Dagdoba Bhujang Kakade यांना धडक दिली. या अपघातात दगडोबा काकडे याच्या डोक्याला जबर मार लागला असून डावा पाय फ्रॅक्चर झाला आहे.
Jijau ITI, Pathri road, Parbhani.
आजच आपला प्रवेश निश्चित करा. वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, ट्रेडनुसार कार्यशाळा व वर्गखोल्या, संगणक लॅब, आधुनिक उपकरणं आणि यंत्रसामुग्री, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फी परतावा, जॉब प्लेसमेंटसाठी विविध कंपन्यांसोबत करार, 12वी समकक्ष प्रमाणपत्र, अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्षात थेट प्रवेश, मुला मुलींच्या स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. प्रवेशासाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे व प्राध्यापक सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक 9511654252 व 9404246278 वर संपर्क साधा.
सेलू येथील सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट विष्णू ढोले यांनी 4 जुलैपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारक परिसरामध्ये मुस्लिम समाजाच्या न्याय मागण्यासाठी आमरण उपोषण सुरू केले. आज 5 जुलै रोजी उपोषणाचा दुसरा दिवस आहे. मुस्लिम समाजाला सर्व क्षेत्रामध्ये 10% आरक्षण देण्यात यावं. मुस्लिम समाजाला पूर्ण आरक्षण मिळेपर्यंत अंतरिमरित्या जुलै 2014मध्ये तत्कालीन आघाडी शासनानं अध्यादेशाद्वारे मुस्लिम समाजाला दिलेलं 5% आरक्षण जे शैक्षणिक क्षेत्रात माननीय उच्च न्यायालयानं मान्य केलं होतं ते आरक्षण पुनर्स्थापित करण्यात यावं आदी मागण्या केल्या आहेत. पालम तालुक्यातील वानवाडी येथे 21 वर्षीय विवाहितेनं गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली होती. या प्रकरणी सुरुवातीला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. मात्र मृतदेहाच्या शवविच्छेदन अहवालामध्ये महिलेचा जीव गळा दाबल्यानं गेल्याचं पुढे आलंय. पतीनं पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत गळा दाबून तिला ठार मारल्याची तक्रार पालम पोलिसात देण्यात आली आहे. या प्रकरणी खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. वैजनाथ मुरडकर यांनी याबाबतची फिर्याद दिली असून त्यांची मुलगी रुचिता वाडीकर हिनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं 3 जुलै रोजी त्यांना समजलं. या प्रकरणी सुरुवातीला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली व पंचनाम्यानंतर डॉक्टरांनी मृतदेहाचं शवविच्छेदन केलं. त्यामध्ये रुचिता हिचा गळा आवळून मृत्यू झाल्याचं समोर आलंय.
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाअंतर्गत German agency GIZ Sunseed private limited आणि वनामक्रवी यांच्यात झालेल्या सामंजस्य करारानुसार या संस्थांच्या संयुक्त विद्यमानं ग्रीन फोटोव्होल्टेइक तंत्रज्ञान विकास व संशोधनाकरिता परभणी जिल्ह्यामध्ये मानवजवळ ग्रीन फोटोव्होल्टाईक संशोधन प्रकल्प राबवण्यात येत आहे. या प्रकल्पाला कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी भेट दिली. यावेळी doctor Khizar Baig, doctor Uday Khodke, doctor Bhagwan Asewar, doctor Syed Ismail, जर्मनीचे मार्गदर्शक अभियंता राहुल अडलापल्ली यांची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
येत्या सप्टेंबर महिन्यात पॅरिस इथं होणाऱ्या पॅराऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेसाठी नांदेडची भूमिकन्या, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त आंतरराष्ट्रीय दिव्यांग खेळाडू भाग्यश्री माधवराव जाधव याची निवड झाली आहे. या स्पर्धेसाठी निवड होणारी ती महाराष्ट्रातील एकमेव महिला खेळाडू आहे. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातल्या होनवडज येथील रहिवासी असलेली भाग्यश्री जाधव हिनं चीन, Dubai, Portugal, Morocco, Paris, Japan इथं झालेल्या जागतिक पातळीवरील दिव्यांग क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राबरोबर देशाचं प्रतिनिधित्व करून पदकांची लयलूट केलेली आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.